माजी मंत्री राजेश टोपे यांना पुन्हा एकदा झटका. माजी उपनगराध्यक्ष यांच्यासह पदाधिकारी यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातून माजी मंत्री राजेश टोपे यांचे खंदे समर्थक माजी उपनगराध्यक्ष सतीश शेठ सोडाणे, माजी व्यापार महासंघाचे अध्यक्ष रमेश शेठ राठी, तालुका सरचिटणीस राजू पटवारी यांचा आमदार श्री नारायण कुचे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश संपन्न झाला. यावेळी उपस्थित माजी नगराध्यक्ष सुरेश गुडे, भाजपा तालुका शहराध्यक्ष सौरभ कुलकर्णी, माजी जिल्हा परिषद सदस्य संभाजीदादा उबाळे, सुनील बिडे व सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी श्री भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.